जागतिक चिमणी दिनानिमित्ताने BHATKULI तालुक्यातील खल्लार बालाजी येथील प्राथमिक शाळेत वसा कन्झर्वेशन ऑर्गनायझेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांनी चिमणी संवर्धनासाठी चिमणीसारखे चेहरे रंगवून चिमणी संवर्धनाचे संदेश देणारे चित्र रेखाटून चिमण्यांचे संरक्षण आणि संवर्धनासाठी संदेश समाजाला दिला. शाळेचे मुख्याध्यापक गजानन नाथ सायंके यांनी आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना चिमण्यांचा कमी होत असलेल्या संख्येबद्दल अवगत केले, तसेच त्यांचे निसर्गामधील महत्त्व पटवून दिले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी एकमेकांच्या चेहऱ्यावर चिमणी सदृश्य चित्राचे रेखाटन केले. त्यानंतर सर्वांनी कागदावर चिमणींचे चित्रे काढून चिमणी संवर्धन आणि संरक्षणाचा संदेश दिला.
आमच्या येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा खल्लार बालाजी या ठिकाणी आज जागतिक चिमणी दिनानिमित्त वसा संस्थेतर्फे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना चिमण्यांचं निसर्गातील महत्त्व समजावून सांगितलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी एकमेकांच्या चेहऱ्यावर चिमणीसारखे चित्र रेखाटले. सोबतच कागदावर चिमण्यांची वेगवेगळी चित्र काढून त्यावर त्यांच्या संवर्धनाविषयी संदेश लिहिला. चिमण्यांची संख्या वाढावी, त्यांचा ऱ्हास होऊ नये, पर्यावरणातील हा छोटासा पक्षी जिवंत राहावा यासाठी आम्ही आमच्या शाळेच्या परिसरात सावलीच्या ठिकाणी त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची लहान लहान भांडी झाडाला टांगून ठेवण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांच्या माध्यमातून करणार आहोत.
दिवसेंदिवस तापमान वाढत असल्यामुळे या उन्हाळ्यात शाळेच्या परिसरात आणि घराशेजारी पक्ष्यांसाठी भांड्यात पाणी आणि कृत्रिम घरटे बनविण्याचा निर्धार यावेळेस विद्यार्थ्यांनी केला. या उपक्रमात शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
वीस मार्च जागतिक चिमणी दिवस. दोन हजार दहापासून जागतिक स्तरावर वीस मार्च हा जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. याच चिमणी दिवसाचे औचित्य साधून वसा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी खल्लार बालाजी येथील प्राथमिक मराठी शाळेत जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला. सर्वप्रथम मुख्याध्यापक सायंके सर यांनी चिमणी वाचवण्याचे व चिमणीच्या निसर्गातील अस्तित्वाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजून सांगितले. सोबतच वसाच्या पदाधिकाऱ्यांनी तेथील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर रंगाने चिमणी रेखाटून व त्यांचे मुखवटे बन बनवले. सोबतच तेथील लहान विद्यार्थ्यांनी कागदावर चिमणीचे चित्र काढून व व त्याच्यावर चिमणी संवर्धनाचे संदेश लिहून जागतिक चिमणी दिनाच्या निमित्ताने चिमणी वाचवा असा संदेश दिला.
याच सोबत तेथील विद्यार्थ्यांनी त्यांच्या शाळेभोवती आणि त्यांच्या घराच्या भोवती चिमण्यांसाठी व पक्ष्यांसाठी पाण्याचे भांडे व त्यांचे घरटे ठेवण्याचं आश्वासन वसाला दिले. सोबतच मी वसा संस्थेतर्फे तुम्हाला आवाहन करतो की या उन्हाळ्याच्या काळात सर्व पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी पाण्याचे भांडे व अन्नाची सोय करून व पक्ष्यांसाठी त्यांचे घरटे तिथे ठेवून सर्व निसर्ग संवर्धनाच्या कामात मदत करावी. धन्यवाद.
या उपक्रमाला वसा संस्थेचे सदस्य ओम यावले, कार्तिक सावरकर, भूषण सायंके, निखिल खोपे, शिक्षिका वसुले यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.